विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी विश्वनाथ तंबाके सर. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी या वर्गातील इंग्रजी विषयाचा मॉडेल summative evaluation 2023-24चा प्रश्नपत्रिका आपण सर्वांसाठी पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका State Council of Educational Research and Training Centre महाराष्ट्राकडून आलेली आहे. म्हणजेच स्टार्स या प्रोजेक्ट अंतर्गत ही परीक्षा घेण्यात येते. आजसुद्धा या महिन्यामध्ये एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये इयत्ता आठवीच्या इंग्लिश, मराठी आणि गणिताचे पेपर होणार आहेत. त्या इंग्रजी विषयाचा स्वरूप आपण खाली पाहणार आहोत. तर हा प्रश्नपत्रिका एकूण 60 गुणासाठी विचारला जातो. त्यामध्ये एकूण 10 प्रश्न असतात. पहिला प्रश्न 4 गुणासाठी, दुसरा 6, तिसरा 8, पाचवा 6, अशा प्रकारे एकूण 60 गुणाची ही प्रश्नपत्रिका असते. त्यामध्ये 10 गुण तोंडी आणि 50 गुण लेखीसाठी असतात. तर त्याखाली सगळे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. त्यानंतर चला आपण प्रश्नपत्रिका सोडवायला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न 10 गुणासाठी असलेला ओरल सेक्शन आहे, लिसनिंग स्किल आणि त्यानंतर स्पीकिंग स्किल या दोन स्किलवर आधारित तुम्हाला तोंडी प्रश्न तुमचे वर्ग शिक्षक किंवा विषय शिक्षक विचारतील. त्यानंतर रायटिंग स्किलमध्ये आपण पाहूयात. कोणताही एक पॅसेज दिला जातो, तो पॅसेज एकूण 8 गुणासाठी विचारला जातो आणि त्या पॅसेजवर आधारित अतिशय सोपे असे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या पॅसेजमधून शोधून लिहायची असतात. यासाठी प्रश्न पॅसेज पहिला आहे. पॅसेजमधील पहिला प्रश्न ए प्रश्न आहे. 2 प्रश्न विचारतात, त्यामध्ये 2 गुणासाठी हा प्रश्न असतो. बी आहे provide any 2 ways of preventing pollution due to garbage, अशासारखा प्रश्न विचारतात, ते 4 गुणासाठी आहे. त्याच प्रकारामध्ये सी क्वेश्चन विचारला जातो, डिस्क्रायबिंग वर्ड्स लिहा किंवा कोणत्याही प्रकारचा ग्लोसरी यामध्ये विचारले जातात, हे 2 गुणासाठी असतात. त्यानंतर क्वेश्चन 4 पहा, read the given poem and complete the information provided in the box. हे 5 गुणासाठी ही कविता विचारली जाते. कवितेवर आधारित काही प्रश्न म्हणजेच ॲप्रिसिएशन ऑफ the poem या प्रकारचा हा प्रश्न विचारला जातो. त्यानंतर क्वेश्चन 5 आहे ग्रामरचा, तो 6 गुणासाठी विचारला जाणारा प्रश्न आहे, do as directed म्हणून. मग इथे पहा, एकूण पहिला प्रश्न दिलेला आहे rewrite as an affirmative sentence, I am never wrong हा प्रश्न दिलाय. याचं उत्तर येतं I am always correct, म्हणजेच ॲफर्मेटिव्ह करायचं आहे आपल्याला. क्वेश्चन 2 विचारलाय त्यांनी, rewrite in simple present tense, साध्या वर्तमान काळाच्या रूपामध्ये हे वाक्य लिहायचं आहे. वाक्य आहे Gauri is hard on her project.
Gauri is working hard on her project म्हणजे चालू वर्तमान काळाचं वाक्य आहे, त्याचं साध्या वर्तमान काळात रूपांतर करायचं आहे. म्हणजेच Gauri works hard on her project असं उत्तर यायला हवं. म्हणजे या प्रकारे तुम्ही सराव करून, या प्रश्नपत्रिकेचा सराव करून तुम्ही येणाऱ्या परीक्षेला सामोरं जाऊ शकता. त्यानंतर क्वेश्चन 3 आहे ग्रामरच्या मध्येच, Rewrite the sentence using because. बिकॉजचा वापर करून दोन वाक्य जोडायचे आहेत. I didn't attend the school yesterday because I was ill. म्हणजे दोन वाक्य जोडण्यासाठी because या कंजंक्शन म्हणजेच जोड शब्दाचा वापर करून तुम्ही वाक्य पुन्हा लिहू शकता. मग यासाठी प्रत्येक प्रश्नाला 2 गुण दिलेले आहेत ग्रामरच्या. त्यानंतर क्वेश्चन 6 आहे, तो स्टोरी रायटिंगचा पार्ट आहे आणि स्टोरी रायटिंग काही खूप अवघड तुम्हाला दिलेलं नसणार आहे. पहिल्यांदा काही शब्द कंसामध्ये दिलेले असतात आणि त्याच शब्दांचा उपयोग खाली दिलेल्या बॉक्समधील स्टोरीमध्ये तुम्ही गाळलेल्या ठिकाणी भरून ती गोष्ट पूर्ण लिहायची आहे आणि ज्या ठिकाणी तुम्ही नवीन शब्द भरलेले असतात त्या शब्दाला अंडरलाईन करायचा असतो. हे पहा, ही गोष्ट आहे आणि वरती शब्द दिलेले आहेत. या शब्दांचा वापर करून तुम्ही खालील गाळलेल्या जागा भरायच्या आहेत आणि स्टोरी पुन्हा एकदा पूर्णपणे लिहून काढायची आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे क्वेश्चन नंबर 7, डायलॉग रायटिंग म्हणजे संवाद लेखनचा हा प्रश्न आहे आणि हा प्रश्न एकूण 4 गुणासाठी विचारला जातो. यामध्ये ए, बी आणि ए आणि बी असे दोन प्रश्न विचारले जातात. ए साठी 2 गुण असतात आणि बी साठी 2 गुण असतात. आता ए साठी दिलेला जो प्रश्न असतो तो फिक्स असा प्रश्न असतो, फिक्स्ड टाईप ऑफ क्वेश्चन असतो. तो प्रश्न काय, तर दिलेले सेंटेन्स जे असतात, एकूण 4 वाक्य तिथे दिलेले असतात, ते जम्पल्ड सेंटेन्स असतात. म्हणजेच दिलेले वाक्य खालीवर केलेले असतात, योग्य क्रमाने त्यांची मांडणी करून तुम्ही वाक्य पूर्ण करायचे असतात. म्हणून प्रश्न दिलाय बघा त्यांनी, Rearrange jumbled sentence meaningfully in a conversation with the librarian. मग खाली कन्व्हर्सेशनमध्ये ते योग्य त्या वाक्यांचं भर घालून तुम्ही सेंटेन्स प्रॉपरली लिहून तुम्ही 2 मार्क इथं घेऊ शकता. त्याच प्रकारामध्ये क्वेश्चन 2 आहे, Write the response for the following question. खाली प्रश्न विचारतात, अजय नावाचा व्यक्ती प्रश्न विचारतोय तर अभय नावाचा व्यक्ती त्याला रिस्पॉन्स देतोय म्हणजे उत्तर देतोय. अशा प्रकारे प्रश्न आणि उत्तरांचा हा दुसरा डायलॉगचा प्रकार आहे. याला सुद्धा 2 गुण विचारले जातात, 2 गुणासाठी हा प्रश्न विचारला जातो. त्यानंतर क्वेश्चन नंबर 8 आहे व्ह्यूज ऑन न्यूज. म्हणजेच काय, एक पॅरेग्राफ, न्यूजचा पॅरेग्राफ दिला जातो, त्यावर तुमचं मत काय. Read the news and express your opinion, म्हणजेच बातमी वाचा आणि तुमचे ओपिनियन एक्सप्रेस करा, तुमचे मत मांडा, असा प्रश्न हा विचारला जातो. मग इथं दिलेला आहे बघा, what kind of news it is, म्हणजे वरचा जो पॅरेग्राफ होता म्हणजेच हा पॅरेग्राफ.
<coughs> सॉरी, हा न्यूज प्रकार आहे आणि या न्यूज प्रकाराला पूर्णपणे लक्ष देऊन वाचायचं आहे, समजून घ्यायचं आहे आणि त्यावर आधारित खाली इथे प्रश्न दिलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे वरील न्यूज वाचून तुम्ही लिहायची आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर 9, एसे रायटिंग, म्हणजे निबंध लेखनाचा हा प्रश्न तुम्हाला 8 गुणासाठी विचारला जाणार आहे 9व्या प्रश्नामध्ये. Read the given points and write an essay on my pet animal. कोणताही एक विषय दिला जातो, त्या विषयावर आधारित तुम्हाला एसे म्हणजेच निबंध लिहायचा असतो. मग आता ते 4 गुण कसे डिवाइड केलेले आहेत बघा त्यांनी. It is a bird or animal, म्हणजेच माय पेट ॲनिमल हा एक एक्झाम्पल दिलाय त्यांनी. इथं वेगळा पण विषय असू शकतो किंवा जसं उदाहरणार्थ माय बेस्ट फ्रेंड किंवा the independence day, अशा प्रकारे विविध प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नावर आधारित तुम्हाला एसे रायटिंग करायचं आहे आणि त्याचे डिस्ट्रीब्युशन ऑफ मार्क्स खाली दिलेले आहेत याप्रमाणे असतात. यानंतर 10वा प्रश्न आहे ट्रान्सलेशन म्हणजेच भाषांतराचा आहे. प्रश्न आहे read the following proverbs and translate them into your mother tongue. खाली काही म्हणी दिलेल्या असतात. आता हे ट्रान्सलेशनचा प्रश्न 6 गुणासाठी विचारला असल्यामुळं तुम्हाला एकूण 6 म्हणी इथं देतात आणि त्या म्हणींचं मराठीमध्ये अर्थ म्हणजेच मराठीमध्ये अनुवाद करायला सांगितला जातो. प्रत्येक म्हणीला 1 गुण असतो. उदाहरणार्थ all that glitters is not gold, याचा अर्थ असा होतो चकाकते ते सर्वच सोने नसते. दुसरा आहे necessity is the mother of invention, म्हणजेच गरज ही शोधाची जननी आहे. Third one, a friend in need is a friend indeed, जो गरजेला मदत करतो तोच खरा मित्र. चौथा प्रश्न आहे चॅरिटी बिगिन्स ॲट होम, चांगल्या कामाची सुरुवात घरूनच होते. पाचवा आहे action speaks louder than words, शब्दांपेक्षा कृती श्रेष्ठ. आणि सहावा आहे an apple a day keeps the doctor away, रोज एक सफरचंद डॉक्टर्स दूर. तर अशा प्रकारे मित्रांनो ही जी प्रश्नपत्रिका एकूण 6 गुणाची आहे, अतिशय सोपी प्रश्नपत्रिका आहे. या प्रश्नपत्रिकेत एकूण 10 प्रश्न विचारलेले आहेत आणि यातला प्रत्येक प्रश्न हा खूप सोपा आहे. म्हणून तुम्ही जर 1 किंवा 2 किंवा 3 वेळेस या प्रश्नपत्रिकेचा सराव केलात तर तुम्हाला नक्कीच 60 पैकी 60 गुण मिळाले सुद्धा काही हरकत नाही. त्यामुळं मुलांनो यावर येणाऱ्या परीक्षेत सर्वांना हार्दिक शुभेच्छा. All the best.